शिरोळ तालुक्यातील पंचगंगा नदीचं पात्र पुन्हा दूषित झालंय. काही कारखान्यातून येणारं केमिकलयुक्त पाणी नदीमध्ये मिसळत असल्यानं हजारो मासे पुन्हा मृत झालेत. उगमापासून ठिकठिकाणी नदीमध्ये दूषित पाणी मिसळत असल्यानं शिरोळ तालुक्यात पंचगंगेचं सर्वाधिक प्रदूषण आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळाला याबाबत कधी जाग येणार असा प्रश्न स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे बंडू पाटील यांनी उपस्थित केलाय.
संपूर्ण पंचगंगा नदीला प्रदूषणाचा विळखा बसलाय, पण नदीच्या प्रदूषणाची सर्वाधिक तीव्रता शिरोळ तालुक्यात आहे. तेरवाड बंधारा ते कुरुंदवाड शिरढोण पुलापर्यंत पुन्हा एकदा पंचगंगेचं पाणी प्रचंड दूषित झालंय. पाण्याला काळपट रंग येऊन असह्य दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे नदीतील हजारो मासे मेले आहेत. इचलकरंजीतील काही कारखान्यातून केमिकलयुक्त पाणी थेट पंचगंगा नदीत सोडल्यामुळं पाणी प्रदूषणाची तीव्रता वाढली आहे. यापूर्वी अनेकदा आणि अनेक ठिकाणी असे प्रकार घडले आहेत, पण प्रदूषण नियंत्रण मंडळ काहीही करत नाही. त्यामुळं प्रदूषण नियंत्रण मंडळाविरुद्ध स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा बंडू पाटील यांनी दिलाय.
काल नऊ तारखेला सोमवारी आम्ही जे आता Kolhapur जिल्ह्याचे प्रभारी कलेक्टर साहेब आहेत त्यांना व प्रादेशिक अधिकारी यांना पंचगंगा प्रदूषण संदर्भात कालच निवेदन दिलेलं आहे आणि आज लगेच तेरवाडा बंधाऱ्यावर हजारो मासे मासे मृत्युमुखी पडत आहेत व तडफडत आहेत. कालच आम्ही निवेदन देऊन देखील प्रदूषण नियंत्रण मंडळाने अजून गांभीर्याने लक्षात घेतले नाही व मासे मृत्यू होणार आहेत हे आम्ही त्यांना पूर्वकल्पना देऊन देखील त्याने अजिबात तिकडे कानाडोळा केलेला आहे. त्याच्यामुळे हजारो मासे मृत्युमुखी पडत आहेत. हे आता मेलेल्या माशांचा त्वरित पंचनामा करून व जे संबंधित अधिकारी कारखाने असतील किंवा एम I D C असतील किंवा साखर कारखाने असतील यांच्यावर तातडीने कारवाई करावी एवढीच आमची विनंती आहे. जर यांनी तातडीने कारवाई नाही केली तर स्वाभिमानी स्टाईलने आम्ही Kolhapur जिल्हाधिकारी व प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या ऑफिसवर चाल करू.